Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे क्रांती चौक मध्ये बदलापुर येथे घडलेल्या लहान मुलीवर झालेल्या अमानवी घटनेचा निषेधार्थ महाविकास आघाडी तर्फे काळी फीत लावून केला निषेध. राळेगाव येथे क्रांती चौकामध्ये बदलापुर येथे लहान मुलीवर झालेल्या अमानवी घटनेचा निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे निषेध करण्यात आला. यावेळी राजेंद्र तेलंगे अध्यक्ष राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी, विनोद काकडे तालुका प्रमुख शिवसेना उबाठा, दिलीप किनाके अध्यक्ष एनसीपी शरद पवार गट, प्रदीप ठुने अध्यक्ष राळेगाव शहर काँग्रेस कमिटी, इमरान पठाण अध्यक्ष राळेगाव तालुका शिवसेना उबाठा, सन्नी चोरिया अध्यक्ष राळेगाव शहर युवक काँग्रेस, सज्जाद सय्यद अध्यक्ष अल्पसंख्याक, रवींद्र शेराम नगराध्यक्ष राळेगाव, जानराव गिरी उपनगराध्यक्ष राळेगाव, मंगेश पिपरे, अशोक काचोळे, श्रावणसिंग वडते, राजू दुधपोळे, मधुकर राजूरकर, शंकर गायधने, अफसर अली सय्यद, बादशहा काजी व इतर राळेगाव तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
न्यायालयाच्या आदेशावरून महाविकास आघाडीने हा बंद मागे घेतलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या बदलापूरच्या आणि अशा ज्या घटना महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडल्या, या सर्व लहान बालकांवरील अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आज राळेगाव येथे आम्ही महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शांततेच्या मार्गानं या ठिकाणी हे आंदोलन आम्ही करीत आहोत. आणि महाराष्ट्र शासन दडपशाहीच्या पद्धतीनं वागत आहे. महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे, लहान मुलांवर अत्याचार वाढलेले आहे, महिलांवरील अत्याचार वाढलेले आहे, परंतु महाराष्ट्र शासन या सर्व घटनांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. आणि या सर्व अशा घटनांचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र येऊन या घटनेचा निषेध करीत आहोत.
धन्यवाद. यांनी सांगितलेलं आहे की लहान मुलामध्ये होत असलेले अत्याचार आणि सरकार जर लाडकी बहीण योजना देते, बहिणीचा जर सन्मान करताय, मग त्यांच्या मुलावर जो होणारा अत्याचार आहे त्याविषयी का बोलत नाही? या संदर्भात काही पदाधिकारी आहे शंकरराव जे आहे, सांगा साहेब, जर आपल्या लहान मुलावर अत्याचार होत आहे, सरकार त्याची कुठलीही हेल्प करत नसेल तर तुम्ही त्याबद्दल सरकारला काय बोलू इच्छिता?
आज या राळेगाव शहराच्या क्रांती चौकामध्ये इंडिया महाविकास आघाडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस श्री शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट यांनी एकत्रित येऊन माननीय उच्च न्यायालयाचा सन्मान राखत जो महाविकास आघाडीने या महाराष्ट्रामध्ये बंद पुकारला होता, पण माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाने आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीनं या राळेगाव शहरामध्ये आम्ही आज आज निषेध आंदोलन नोंदवित आहोत. या बदलापूर घटनेचा तसेच महाराष्ट्रामध्ये या बदलापूरच्या दरम्यान सात आठ शहरात झालेल्या बलात्काराच्या प्रकरणाचा, तसेच या देशामध्ये कोलकाता शहरामध्ये डॉक्टर ट्रेनी डॉक्टरवर सुद्धा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. हा महाराष्ट्र, हा हिंदुस्थान सुद्धा सुरक्षित राहिलेला नाही. या गोष्टीचा निषेध नोंदविण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारचा सुद्धा निषेध नोंदविण्यासाठी आणि या शह या महाराष्ट्रात, या देशात यापुढे अशा बलात्काराच्या घटनेला चाप लागण्यासाठी महाविकास आघाडीने आज जो निषेध कार्यक्रम नोंदविला आहे, आज आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी काळ्या फीत लावून आणि तोंडाला पट्टी बांधून आम्ही आज या राळेगाव शहरामध्ये या क्रांती चौकात बसलेलो आहोत. धन्यवाद.
निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
या देशाच्या संविधानाचा मान ठेवून, भारतीय राज्यघटनेच्या संविधानावर विश्वास ठेवून आम्ही तमाम भारतीय महाराष्ट्रातील जनता या बदलापूर येथील चिमुरड्या मुलीवर घृणास्पद जी घटना घडली त्या घटनेचा महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या वतीने जो बंद पुकारला होता त्या बंदाला न्यायालयाने जो आदेश दिला का बंद करू नका, तरी पण आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने खेड्यात, गावात, शहरात, जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात हा बंद म्हणून काळ्या पट्टी बांधून तोंडाला आम्ही निषेध करतो शासनाचा. या राज्यकर्त्यांनी या देशामध्ये जे काही महिलांवर अत्याचाराचे, जे मुलींवर, शाळकरी मुलींवर अत्याचाराचे जे प्रकरण चालू आहे याला कुठेतरी बंधन असलं पाहिजे. या शासनाच्या विरोधात आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व राळेगाव शहरातील, तालुक्यातील सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांना विनंती करतो की या शासनाचा आम्ही मोठ्या प्रमाणात निषेध केला पाहिजे. या सरकारने राज्यातल्या महिलांना लाडकी बहीण योजना चालू केली आहे, पण सुरक्षा नसल्यामुळे ही लाडकी बहीण योजना काय कामाची? तरी पण या शासनाने या महिलांवर, मुलींवर अत्याचार थांबविला पाहिजे आणि न्यायालयाने त्यांना ताकीद देऊन या शासनाला कडेकोटबंदी आदेश देऊन या शासनाचा आम्ही निषेध करतो. महाविकास आघाडीचा विजय असो. निषेध, निषेध, निषेध.
हे आज जो आंदोलन जे आहे काळ्या पीठ लावून करण्यात आलेलं आहे. खरंच लाडकी बहीण योजना शासनाने काढलेली आहे, पण त्या मुला त्यांच्या मुलींना शाळेतील विद्यार्थ्यांना जर शासन जर सुरक्षा पोहोचत नसेल तर ती लाडकी बहीण योजना कोण्या कामाची, असं या महाविकास आघाडीचं सर्व पदाधिकारी कार्यकर्ता या ठिकाणी म्हणणं आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.